पर मिनिटाला माझ्या माहितीप्रमाणे आपल्या राज्यामध्ये 126 अत्याचार हे महिलांच्यावर होत आहेत आणि म्हणून हे महिलांच्यावर होणारे अत्याचार आज राज्यामध्ये महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचारामध्ये आपलं राज्य हे चौथ्या नंबरला येऊन ठेपलंय. आपलं राज्य ड्रगच्या बाबतीत काय उडता पंजाब होतो की काय, अशा प्रकारची परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी टीका या विषयामध्ये टाळलेली आहे. मी काही धोरणात्मक मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत की आपण आदिवासी विभागाचा, आदिवासी समाजाचा कशा पद्धतीने उत्कर्ष करणार, कशा पद्धतीने त्यांचा विकास करणार, आज या ठिकाणी शेतकऱ्यांना निश्चितपणे तुम्ही काय देणार, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी मी उपस्थित केलेले आहेत. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये वैद्यकीय सेवेचा ओढालेला बोजवारा, राज्यामध्ये वैद्यकीय सेवेमध्ये झालेला प्रचंड भ्रष्टाचार, राज्यामध्ये पाणी योजनेचे वाढलेले 3-13, राज्यामध्ये ड्रग्सचं वाढलेलं प्रमाण, राज्यामध्ये वाढलेलं गँगवार. काय झालं पुण्यामध्ये? जे विद्येचं माहेरघर म्हणून समजलं जातं, आज कोयता गँग त्या भागामध्ये खुलेआमपणे फोटो बघतो आपण. कोयता गँगच्या लोकांनी सुळसुळाट मांडलाय. काय झालं परवाच्या दिवशी? संतोष काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलं म्हणून मी त्यावर जास्त भाष्य करू इच्छित नाही, पण त्या उत्तरानं महाराष्ट्राचं समाधान झालेलं नाही. त्या उत्तरानं महाराष्ट्राचं समाधान झालेलं नाही. महाराष्ट्राच्या मनामध्ये निश्चितपणे अशा पद्धतीची एक शंका निर्माण झाली आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय कोणाला वाचवण्याकरता म्हणून काही प्रयत्न करतायत की काय, अशी शंका झाली. काय त्या संतोष देशमुखचा ज्या पद्धतीनं हलाल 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 करून ज्या पद्धतीनं त्याला मारलं गेलं, अध्यक्ष महोदय, ही हिंमत कुठून येते? ही हिंमत कुठून होते? अरे एवढी का माणूस की लोप पावली, एवढा का माणूस या ठिकाणी क्रूर झाला? कशा करता? हे सगळं पैशा करता. पैशा करता असेल किंवा नसेल, वैयक्तिक दुश्मनी झाली म्हणून तुम्ही या टोकाला जाता, या टोकाला जाता, कसे जाऊ शकतात? मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जाहीरपणे सांगतो, एक सदस्य म्हणून सांगतो, वैयक्तिक माझा मी bhaskar jadhav म्हणून सांगतो की अशा बाबतीत कठोर भूमिका घ्या, भ्रष्टाचाराच्या विरोधात कठोर भूमिका घ्या, राज्याच्या विकासाच्या विरोधात, विकासाच्या बाजूनं, विरोधात नाही, विकासाच्या बाजूनं कठोर भूमिका घ्या.